नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. वैभव लक्ष्मी व्रताच्या पाच, अकरा किंवा एकवीस शुक्रवारच्या व्रताचे उद्यापन अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने कसे करावे, उद्यापनाचा स्वयंपाक कसा बनवावा, त्या स्वयंपाकामध्ये कोणकोणते पदार्थ असावेत, आरती कोणती करायची आहे, कथा, याचबरोबर जर तुम्हाला उद्यापनाला अकरा सवाष्णी मिळाल्या नाही तर मग घरच्या घरी उद्यापन कसं करायचं, शिदा म्हणजे काय, शिदा किती व कसा काढून ठेवावा, तो कुठे अर्पण करावा, अशी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही जर फक्त श्रावणातील पाच शुक्रवार हे व्रत केलेलं असेल तर पाचव्या शुक्रवारी तुम्हाला याचं उद्यापन करायचं आहे. तुम्ही अकरा वैभव लक्ष्मीचे शुक्रवार व्रत केलेले असेल तर अकराव्या शुक्रवारी उद्यापन करायचं आहे. आणि तुम्ही जर एकवीस शुक्रवार वैभव लक्ष्मी व्रत केलेलं असेल तर एकविसाव्या शुक्रवारी तुम्हाला याचं उद्यापन करायचं आहे. आणि काही कारणाने जर पाचव्या शुक्रवारी, अकराव्या शुक्रवारी किंवा एकविसाव्या शुक्रवारी जर तुम्हाला मासिक पाळी आली तर अशा वेळेला त्या शुक्रवारी फक्त उपवास धरायचा, उद्यापन वगैरे करायचं नाही. आणि त्याच्या पुढच्या शुक्रवारी म्हणजे पाच शुक्रवारचं व्रत असेल तर सहाव्या शुक्रवारी, अकरा शुक्रवारचं व्रत असेल तर बाराव्या शुक्रवारी आणि एकवीस शुक्रवारचं व्रत असेल तर बावीसाव्या शुक्रवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. अकराव्या, एकविसाव्या किंवा पाचव्या शुक्रवारी उपवास मात्र तुम्हाला करायचा आहे आणि या अकरा, पाच किंवा एकवीस शुक्रवारमध्ये तो शुक्रवार काउंट करायचा नाहीये. आणि सेम जर तुम्हाला शेवटच्या शुक्रवारी सुतक आलं तेव्हा सुद्धा फक्त उपवास करायचा आहे आणि सुतक संपल्यानंतरचा जो कोणता शुक्रवार असेल त्या शुक्रवारी या व्रताचं तुम्हाला उद्यापन करायचं आहे. सुतक जरी असेल तरी तुम्हाला उपवास करायचा आहे, पण सुतक फिटेपर्यंत शुक्रवारी तुमच्या घरातील इतर मंडळी सुद्धा पूजा करू शकणार नाही. जसं की मासिक पाळी असेल तर इतर मंडळी जर हवं असेल तर पूजा मांडणी करून पूजा करू शकता, पण सुतक असेल तर आपण पूजा करू शकणार नाही. अकरा शुक्रवारचं व्रत असेल तर दहा शुक्रवारपर्यंत किंवा एकवीस शुक्रवारचं व्रत असेल तर वीस शुक्रवारपर्यंत जरी तुम्ही संध्याकाळी पूजा केली असेल तरी सुद्धा उद्यापनाच्या दिवशी सकाळी सकाळी जितक्या लवकर तुम्हाला ही पूजा करणं शक्य होईल, कथा वाचन आरती करणं शक्य होईल तितक्या सकाळी ही पूजा करून घ्यायची, जेणेकरून ही पूजा दिवसभर आपल्या घरामध्ये राहील आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी तयार होतील, त्या आपल्या वास्तूमध्ये पसरतील आणि ज्यामुळे आपल्या घरातील वातावरण प्रसन्न होईल, निगेटिव्हिटी दूर होईल. म्हणून उद्यापनाच्या दिवशी शक्यतो सकाळीच पूजा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सकाळी जेव्हा आपण पूजा करणार आहोत त्यावेळेला फळाचा, गोडाचा, दूध साखरेचा, पेढ्याचा कशाचाही तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. आणि संध्याकाळी प्रदोष काळात परत जर तुमचा दिवा शांत झालेला असेल तर दिवा परत प्रज्वलित करायचा, एक तुपाचं निरांजन लावायचं, धूप अगरबत्ती लावून ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने महिलांना बोलवून आपल्याला उद्यापन करायचं आहे.
तर शेवटच्या शुक्रवारी पूजन करण्यासाठी एखादा चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. भोवती रांगोळी काढून घ्यायची आहे. सुरुवातीला दीप प्रज्वलित करून घ्यायचा. तेलाच्या दिव्यासोबतच तुपाचं निरांजन सुद्धा आवर्जून लावायचं. दिव्यांचं पूजन करून घ्यायचं. त्यानंतर एक ताम्हण घ्यायचं आहे. त्या ताम्हणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची, त्यांच्यावर अभिषेक करायचा. ह्या दहा शुक्रवारी किंवा वीस शुक्रवारी जरी तुम्ही गणपती अथर्व शीर्ष किंवा गणपती स्तोत्र म्हणून अभिषेक केलेला नसेल तरी सुद्धा या उद्यापनाच्या दिवशी मात्र गणपती अथर्व शीर्ष किंवा गणपती स्तोत्र म्हणून गणपतीच्या मूर्तीवर किंवा गणपती स्वरूप जर तुम्ही सुपारी घेतलेली असेल तर त्यावर अभिषेक करायचा आहे. तुम्हाला गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्ष म्हणता येत नसेल तर मोबाईलवर लावा आणि अभिषेक करा. आणि जर तुम्हाला हे शक्यच नसेल तर ओम गण गणपतये नमः हा मंत्र मोजून एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ जप करा आणि एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणून गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने. त्यानंतर त्या चौरंगावर किंवा पाटावर दोन विड्याची पानं घ्यायची, त्याचं देठ देवीकडे असावं, त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर ही गणपती बाप्पा स्वरूप सुपारी ठेवायची किंवा गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. आणि तुम्हाला जर विड्याची पानं मिळालेली नसतील तर तुमच्याकडे एखादी तांब्याची प्लेट असेल किंवा पितळेची प्लेट असेल ती ठेवायची, त्यामध्ये थोडेसे तांदूळ आणि त्यावर ही गणपतीची मूर्ती किंवा गणपती स्वरूप सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं. एखादं लाल फूल असेल तर ते अर्पण करून घ्यायचं. दुर्वा मिळाल्या असतील तर त्या अर्पण करून घ्यायच्या आणि साखरेचा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. जो तेलाचा दिवा आहे तो ओवाळायचा नाही, जे तुपाचं निरांजन लावलेलं आहे तर दीप म्हणून ते आपल्याला ओवाळायचं आहे. कारण देवांना कधीही तेलाच्या दिव्याने ओवाळू नये, देवांना तुपाच्या निरांजनाने ओवाळावं आणि मनुष्याला तेलाच्या दिव्याने ओवाळायचं असतं. त्यानंतर आपला जो फोटो असेल महालक्ष्मी मातेचा, जोही काही लक्ष्मी मातेचा, तो स्वच्छ पुसून घ्यायचा. त्यांनाही गजरा वगैरे लावून हळद कुंकू अर्पण करून तो भिंतीला टेकून ठेवायचा आहे. त्यानंतर त्या फोटोच्या समोर तांदूळाची रास टाकायची, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर पाण्याने भरलेला एक तांब्या ठेवायचा. त्यावर पाच उभ्या रेषा कुंकवाने ओढून घ्यायच्या आहेत, खालून वरती अशा कुंकवाने रेषा ओढायच्या आहेत आणि त्या पाण्यामध्ये हळद कुंकू, एक रुपयाचं नाणं, सुपारी टाकायचं, एखादं फूल टाकायचं आणि त्यावर पाच विड्याची पानं किंवा पाच आंब्याची पानं ठेवून एक प्लेट ठेवायची. त्या प्लेटमध्ये सुद्धा तांदूळ टाकायचे, त्या तांदूळावर सुद्धा हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यावर एखादा सोन्याचा दागिना ठेवायचा आहे आणि त्या सोन्याच्या दागिन्याची सुद्धा हळद कुंकू फूल वाहून पूजा करायची, धूपदीप सुद्धा ओवाळायचा आहे. त्यानंतर वैभव लक्ष्मी व्रत कथेच्या पुस्तकामध्ये माता लक्ष्मीची जी रूपं दिलेली आहेत त्या सर्व रूपांना नमस्कार करायचा हळदी कुंकू वाहून आणि त्यानंतर कथा वाचायची आहे. कथा जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर ऐकू सुद्धा शकता, आपल्या चॅनलवर मी ती अपलोड केलेली आहे. त्यानंतर सुरुवातीला गणपतीची आरती म्हणून नंतर वैभव लक्ष्मी मातेची आरती म्हणायची आहे. वैभव लक्ष्मी मातेची आरती सुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे.
कथेची आणि वैभव लक्ष्मीच्या आरतीच्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देत आहे, नक्कीच तुम्ही चेकआउट करू शकता. आणि भले तुम्ही दहा शुक्रवारी किंवा वीस शुक्रवारी वैभव लक्ष्मी मातेची आरती केली नसेल तर या एकविसाव्या शुक्रवारी उद्यापनाच्या दिवशी किंवा अकराव्या शुक्रवारी उद्यापनाच्या दिवशी आवर्जून वैभव लक्ष्मी मातेची आरती तुम्हाला करायची आहे. आणि जर उद्यापनाला तुम्ही अकरा महिला, एकवीस महिला किंवा जेवढ्या महिला तुम्ही बोलवल्या असतील तर तेवढे वैभव लक्ष्मी व्रत कथेचे पुस्तकं तुम्हाला आणायचे आहेत आणि जिथे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे त्याच्या आजूबाजूलाच एखाद्या पाटावर, चौरंगावर किंवा एखाद्या प्लेटमध्ये तुम्हाला ते सगळे पुस्तकं ठेवायचे आहेत आणि त्याला सुद्धा हळदी कुंकू वाहून घ्यायचं, त्याला सुद्धा फूल अर्पण करायचं आणि धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. याप्रमाणे सकाळची पूजा व्रत उद्यापनाच्या दिवशी आपल्याला करायची आहे. आणि संध्याकाळी फक्त जिथे आपण पूजा केलेली आहे तिथे दोन्ही तेलाचे आणि तुपाचे दोन्ही दिवे लावायचे, धूप आणि अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर जेवढ्या महिलांना तुम्ही बोलवलेलं असेल तेवढ्या महिलांना बोलवायचं. सगळ्या एकत्र आल्या तर अतिशय उत्तम, पण एकत्र जरी नाही आल्या, जशा महिला येतील त्या आल्यानंतर त्यांना बसायला आसन द्यायचं. तुम्हाला जर हवं असेल तर त्यांचं पाद्यपूजन सुरुवातीला करायचं, त्यानंतर त्यांना कपाळी हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. पाद्यपूजन म्हणजे काय की एक ताट घ्यायचं किंवा परात घ्यायची, त्या महिलांचे जे समोरचे दोन्ही पायाचे पाच पाच बोटं असतात त्या परातीमध्ये किंवा त्या ताटामध्ये घ्यायचे, त्यावर पाणी लावायचं, पाण्याने ते पाय धुवून घ्यायचे आणि त्यांच्या पायांना हळद कुंकू लावून नमस्कार करायचा आहे. याप्रमाणे प्रत्येक महिलांचं तुम्ही पाद्यपूजन करू शकता. तुम्हाला जर नसेल करायचं पाद्यपूजन तर महिलांना आसनावर बसून त्यांना हळद कुंकू कपाळी लावायचं आहे आणि माता लक्ष्मी स्वरूप मानून त्यांना नमस्कार करायचा आहे. उद्यापनाच्या स्वयंपाकामध्ये वरण, भात, भाजी, पोळी बनवायची आहे. वरणामध्ये आणि भाज्यांमध्ये कांदा लसूणचा वापर करायचा नाहीये, कारण उद्यापनाला सात्विक स्वयंपाक बनवला जातो. याचबरोबर खीरसुद्धा आवर्जून बनवायची आहे. खीर तुम्ही तांदळाची, शेवयाची किंवा केसर टाकून बासुंदी बनवली तरीसुद्धा चालते. आणि या स्वयंपाकाचा नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवायचा आहे, जिथे आपण पूजा मांडणी केलेली आहे तिथे दाखवायचा आहे. आणि त्यानंतर मग महिलांना बोलवून त्यांचं पाद्यपूजन करून किंवा त्यांना कपाळी हळदी कुंकू लावून त्यांना नमस्कार करून सर्वांना ताटं वाढायची आहेत. आणि त्यांना जेवायला बसवल्यानंतर त्यांना जिथे बसवलं असेल त्यांच्यासमोर छोटी का होईना रांगोळी काढायची प्रत्येक महिलेसमोर आणि त्या रांगोळीवरती त्यांचे ताट ठेवून किंवा जेवायला जे काही पत्रावळी पानं तुम्ही आणलेली असतील ते ठेवून त्याच्यावर तुम्हाला त्यांना जेवायला वाढायचं आहे. त्यांना जेवायला वाढल्यानंतर आता त्या पहिला घास घेणार तेव्हासुद्धा त्या सर्व सवाष्णींना माता लक्ष्मी स्वरूप मानून तुमच्या घरातील सर्वांनी नमस्कार करायचा आहे. आमच्याकडे तर बरा बघा बारा महिन्याचे जेवढे सण असतात ना, जेवढ्या सणांना आम्ही सवाष्ण ब्राह्मण वगैरे जेवायला बोलवतो, तर आम्ही घरातील अगदी लहानातल्या लहान लेकरांपासून ते मोठ्यांपर्यंत, वृद्धांपर्यंत प्रत्येकजण त्या सवाष्णी ब्राह्मणाच्या माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू स्वरूप मानून त्यांना नमस्कार करतो. आणि त्यानंतरच ते जे मंडळी असतात ज्यांना आपण बोलवलेले आहे जेवायला ते अन्न ग्रहण करतात आणि त्यांनी अन्नग्रहण केल्यानंतरच आपण घरातल्यांनी ते अन्न उष्ट करायचं असतं, कारण आपण त्यांना माता लक्ष्मी स्वरूप, भगवान विष्णू स्वरूप मानून जेवायला बोलवलेलं आहे. आणि आपल्या घरातील जर लहान्या जरी मुलांनी घरातलं ते आपलं बनवलेले जे पदार्थ आहेत उद्यापनासाठी किंवा कोणत्याही सणावारासाठी ज्याला सवाष्ण ब्राह्मण बोलवले जातात, तर ते त्यांच्या अगोदर आपण खाल्ले तर आपण उष्ट केल्यासारखं ते अन्न, आणि मग उष्ट अन्न आपण माता लक्ष्मी स्वरूप आणि विष्णू स्वरूप देवांना खाऊ घालतो का, तर नाही खाऊ घालत. म्हणून घरात लहान जरी व्यक्ती असेल किंवा स्वयंपाक बनवताना उद्यापनाचा असो, सणावाराचा असो, तो कधीही चाखून बघायचा नसतो. तो तुम्ही चाखून जरी बघितला म्हणजे तो उष्टा झाला आणि उष्टा खाल्लेल्याचा नैवेद्य आपण कधी देवाला दाखवतो का, नाही दाखवत. म्हणून ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची. म्हणून मी ना बऱ्याच व्हिडिओजमध्ये आमच्याकडे ना खूप काही कडक असतं, मी ते सांगत नाही. जनरली जे सगळीकडे असतं, जे सगळेजण पाळू शकतात अशा अशाच गोष्टी सांगते. पण हे आपण एकवीस शुक्रवारपर्यंत व्रत करतोय, अकरा शुक्रवारपर्यंत व्रत करतोय, मग एवढं सगळं आपण केलं, मग ह्या छोट्या छोट्या गोष्टी तर पाळू शकतो ना, म्हणून तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर केली. बाकी तुम्हाला पटलं तर तुम्ही घ्या, नाही तर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही ज्या काही गोष्टी आहेत त्या करू शकता आणि या व्रताचं उद्यापन करू शकता. नंतर त्या महिला जेवून झाल्यानंतर त्यांचं खरकटं त्यांना उचलू द्यायचं नाही, ताटसुद्धा पुढे सरकू द्यायचं नाही. कारण जेव्हा आपण ज्या सवाष्ण बोलवल्या असतात त्यांची ताटं उचल उचलतो, त्यांचं खरकटं काढून घेतो ना, तर याच्यामध्ये नव्वद टक्के नव्याण्णव टक्के जे पुण्यफळ असतं ते आपल्याला मिळत असतं. म्हणून त्या सगळ्या सवाष्णी महिलांना जेवायला जरी तुमच्या घरातील इतर मंडळींनी वाढलेलं असेल तरीसुद्धा ज्यांनी उपवास केलेला आहे त्या महिलेनेच हे सर्व खरकटे ताट वगैरे उचलायचे आहेत. त्यानंतर खरकटं सगळं उचलून घ्यायचं आहे आणि समोरची रांगोळी वगैरे जी आहे ती पुसून घ्यायची आहे. खरकटं रांगोळी कधीही झाडूने झाडून काढायची नाही. एखादा खराब कपडा घ्यायचा, त्याने गोळा करत करत एका जागेवर गोळा करायचं आणि त्यानंतर एखादी सुपली वगैरे घेऊन किंवा एखादी प्लेट वगैरे घेऊन हाताने ते त्या प्लेटमध्ये किंवा सुपलीमध्ये टाकायचं आहे आणि हे डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं नाहीये. त्यानंतर ज्या महिलेला उपवास आहे त्याच महिलेने सर्व सवाष्णींचे आसनंसुद्धा उचलून ठेवायचे आहेत. एवढं डिटेलमध्ये तुम्हाला आजपर्यंत कोणीही सांगितलेलं नसेल, जाऊ द्या, माफ करा, मी सांगण्याच्या ओघामध्ये सगळं डिटेल म्हणजे आमच्याकडे ज्या पद्धतीने केलं जातं ना त्या सगळ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. असू द्या. तर हे सगळं झाल्यानंतर मग त्या महिलांना परत एकदा हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, त्यांची ओटी भरायची आहे. ओटीमध्ये जे काही आपण ग्रंथ, जे पुस्तक आहेत वैभव लक्ष्मी व्रतकथेचे ते एक एक द्यायचे आहेत. त्यासोबत एक एक केळी किंवा कोणतंही एखादं फळ का असेना ते तुम्हाला द्यायचं आहे. आणि जर तुम्हाला या व्रत उद्यापनाला जर महिला मिळाल्या नाहीत, अकरा महिला एकवीस महिला मिळाल्या नाहीत, तर तुम्ही पाच किंवा सात महिला, अगदी दोन महिला जरी मिळाल्या किंवा एक महिला जरी तुम्हाला मिळाली उद्यापनासाठी तर तुम्ही त्यांना बोलवू शकता. किंवा एखादं जोडपं बोलवलं तरीसुद्धा चालेल. पण समजा तुम्हाला महिला मिळाल्याच नाहीत उद्यापनासाठी, तर अशा वेळेला काय करायचं, जेव्हा आपण सकाळी पूजा केली त्यावेळेला जसं प्लेटमध्ये किंवा एखाद्या चौरंगावर ती पुस्तकं ठेवून व्रतकथेची त्यांचं पूजन केलं, त्याचप्रमाणे एक मोठी परात किंवा एक मोठं ताट घ्यायचं, थाळी घ्यायची आणि त्यामध्ये शिदा वाढून घ्यायचा आणि तो शिदासुद्धा जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे बाजूला ठेवायचा. त्या शिद्याला सुद्धा हळद कुंकू अर्पण करायचं, धूप दीप दाखवायचं आणि तो शिदा जो आहे तो त्याच दिवशी संध्याकाळचं धूप दीप दाखवून झालं, आपलं माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवून झाला, त्यानंतर जर तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणी गरजू असेल किंवा एखादं माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा कोणतंही मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला हा शिदा नेऊन द्यायचा आहे. कोणी घेणारं असेल तर त्यांना द्यायचा आहे. पण त्या दिवशी जर शक्य नाही झालं काही कारणाने तर दुसऱ्या दिवशी तुम्ही मंदिरात ठेवून येऊ शकता किंवा कोणी घेणार असेल शिदा तर त्यांना देऊ शकता. आता हा जो शिदा असतो तो उगी द्यायचा म्हणून मुठमुठ द्यायचा नाही. एखाद्या कुटुंबाचं जेवण आपल्या त्या शिद्यामध्ये व्हावं, जसं की बघा एखादं कुटुंब म्हटलं तर त्याच्यामध्ये चार व्यक्ती असतात, तर त्या चार व्यक्तींचं दुपारचं आणि संध्याकाळचं जेवण आपल्या शिद्यामध्ये व्हावं एवढा शिदा आपल्याला काढून ठेवायचा आहे. शिदा म्हणजे काय की अन्न शिजवण्यासाठी ज्या काही कोरड्या वस्तू आपण वापरतो तर त्या सगळ्या वेगवेगळ्या काढून ठेवायच्या. जसं की बघा तुम्ही वेगवेगळे पेपरचे तुकडे घेऊ शकता किंवा वेगवेगळ्या तुम्ही बॅग घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही तूर डाळ, गव्हाचं पीठ, भजे बनवण्यासाठी डाळीचं पीठ, त्यानंतर मोहरी, जिरे, तेल, मीठ, तांदूळ हे सगळं जे काही लागतं स्वयंपाक बनवण्यासाठी. या दिवशी खीर खूप म्हणजे महत्त्वाची मानली जाते उद्यापनासाठी, तर मग खीर बनवण्यासाठी वेगळे तांदूळ किंवा खीर बनवण्यासाठी शेवया किंवा खीर बनवण्यासाठी दुधाची पिशवी तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता. तर याप्रमाणे शिदा काढायचा आहे आणि त्या शिद्यामध्ये आवर्जून तुमच्या याच्याप्रमाणे कमीत कमी अकरा रुपये का होईना दक्षिणा ठेवायची आहे, कारण दक्षिणेशिवाय म्हणजे हे अपूर्ण असतं. त्यामुळे जे काही तुम्ही एक रुपया ठेवा, दोन रुपये ठेवा, पण काही ना काहीतरी दक्षिणा ठेवायची यथाशक्ती. आणि मग हा जो शिदा आहे तो तुम्हाला कोणी गरजू असेल तर त्यांना द्यायचा किंवा मंदिरामध्ये ठेवून यायचा आहे. I hope मी सगळी माहिती तुमच्यासोबत अगदी डिटेलमध्ये व्यवस्थित शेअर केलेली आहे. तरीसुद्धा वैभव लक्ष्मी व्रत उद्यापनाबद्दल काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर तुम्ही मला खाली कॉमेंटमध्ये विचारू शकता. आणि या पूजेची उत्तर पूजा जी आहे तर दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी आपण उद्यापन केलेलं आहे त्याच्या दुसऱ्या दिवशी करायची आहे. आणि उद्यापनाला ज्या काही तुम्ही महिला बोलवलेल्या आहेत त्यांचं जेवण झाल्यानंतर मग तुम्ही माता लक्ष्मीला जो काही नैवेद्य दाखवलेला असेल तो घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून घ्यायचा. नंतर तुम्ही उपवास सोडायचा. उपवास सोडताना माता लक्ष्मीला जो काही आपण गोडाचा खिरीचा नैवेद्य दाखवलेला आहे तो पहिला घास खायचा आणि त्यानंतर जो काही स्वयंपाक बनवलेला आहे तो खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. नमस्कार.